शिल्लक राहिलेल्या भातापासून मी आज असा पदार्थ बनवला आहे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीच ओळखू शकले नाही. तर हे आहेत चविष्ट आणि कुरकुरीत असे क्रिस्पी चीज बॉल. तर हा पदार्थ बनवायला एकदम सोपा पण आणि खायलासुद्धा एकदम चविष्ट असा बनतो. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. हा शिल्लक राहिलेला भात आहे, साधारण एक वाटी भरून हा भात आहे. हा मी एका बाउलमध्ये म्हणजे वाडग्यामध्ये काढून घेतला. हे काढून घेतल्यानंतर दोन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतले. ते बटाटे एकदम बारीक असे किसून घ्यायचे. तुम्हाला किसायचे नसतील तर स्मॅश करून घ्या. छान एकदम बारीक असे किसून घेतले आहेत मी. हे बारीक किसून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला सर्व छान असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, एकदम बारीक असं मी हे किसून घेतले दोन्हीसुद्धा बटाटे. आता हे बटाटे किसून झाल्यानंतर हाताने छान म्हणजे एकदम बारीक होईपर्यंत मळून घ्यायचे. म्हणजे भात म्हणजे भाताचे दाणे आपल्याला अख्खे ठेवायचे नाही आहे. छान असं मळून घ्यायचं आहे घट्ट जोर काढून. हे बघा, मी छान असं मळून घेतलेलं आहे. आता हे बटाटे आणि भात चांगला मळून झाल्यानंतर बाकीच्या गोष्टी आहेत त्या मी टाकून घेते. हे बारीक चिरून घेतलेलं गाजर आहे. ही छोट्या आकाराची वाटी आहे, ती पाव वाटी मी गाजर घेतलं आहे, पाव वाटी शिमला मिरची आणि पाव वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा. हे चवीनुसार मीठ घेतलं आहे, ऑरिगॅनो एक चमचा आणि एक चमचा चिली फ्लेक्स. हे आता हे दोन टेबलस्पून मी कॉर्नफ्लॉवर घातलं आहे. हे दोन टेबलस्पून घालून झाल्यानंतर आपल्याला हे पुन्हा हाताने मळून घ्यायचं आहे. बघा, छान असं एकजीव होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. म्हणजे भाज्या आणि जे का आपण बटाटे आणि भाताचं पहिलं बॅटर मळून घेतलं होतं त्यामध्ये हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकत्र करून झाल्यानंतर हे मी साईडला ठेवून देणार आहे. हे बघा, आता छान असं मळून झालेलं आहे. हे चीज बॉल बनवायला जास्त मेहनत लागत नाही आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. तर आता हे मी मळून एका साईडला ठेवलं. हे आता ही एक वाटी घेतली, त्यामध्ये एक टेबलस्पून मी कॉर्नफ्लॉवर आणि एक टेबलस्पून मी मैदा घेतला आहे. ह्याची आपल्याला स्लरी तयार करून घ्यायची आहे. हा पाव चमचा मी मीठ घातला आहे, अर्धा चमचा लाल तिखट आणि थोडं थोडं करून आता मी पाणी घालून घेते. हे बघा, थोडं पहिलं मी पाणी घातलं आहे आणि चमच्याने याच्या गुठल्या काढून घेतल्या. म्हणजे असं पातळ असं आपल्याला घोल तयार करायचा आहे. हे बघा, पहिला मी असं थोडंसंच पाणी घालून हे मिक्स करून घेतलं आहे. गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिक्स करायचं आहे. साधारण हा अर्धा कपच मी पाणी घेतलं होतं. आता बघा, छान अशा गुठल्या याच्या मोडल्या गेल्या आहेत आणि ही स्लरी आपली तयार झाली आहे. एकदम घट्टसुद्धा नाही आणि एकदम पातळसुद्धा करायची नाही आहे. आता जे का आपण बॅटर तयार केलं होतं त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घातली आणि पुन्हा एकदा हाताने मी मिक्स करून घेतलं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि बाकीची आपली जी काही तयारी आहे ती करायची आहे. म्हणजे जास्त काही मेहनतीचं काम नाही आहे. आता हे मी मॉझरेला चीज घेतलं आहे.
आणि हे जे आपण स्लरी तयार केलेली आहे ते, आणि ह्या एका डिशमध्ये मी पोह्याचा चुरा घेतला, म्हणजे पोहे फक्त मिक्सरला फिरवून घेतले आहेत. जर का तुमच्याकडे ब्रेड क्रम्स असतील तर ते वापरलात ते सुद्धा चालेल. हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून थोडा जेवढा आपल्याला पोर्शन पाहिजे तेवढा घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला लहान मोठे जेवढे साईजचे बनवायचे आहेत चीज बॉल तसे घ्यायचे. आता हे बॅटर घेऊन मी असं हातावरती चप्पट करून घेतलं आहे आणि त्यामध्ये आता हे मी चमच्याने चीज भरून घेते आहे. जशी आपण पुरणपोळीला तयार करतो तसंच करायचं आहे बघा. आता ह्यामध्ये मी चीज भरून हा गोळा तयार करून घेते. म्हणजे चीज बॉल आपण हे असे तयार करून घ्यायचे आहेत. आणि ही जी का मी स्लरी तयार केली आहे त्यामध्ये हा बॉल टाकून घेतला. सर्व बाजूने त्या बॉलला ही स्लरी लागली पाहिजे. बघा, ही स्लरी लागल्यानंतर मी चमच्याने तो वरती काढून घेतला आणि जे का आपण पोह्याचा चुरा करून घेतला आहे त्यामध्ये मी मिक्स करून घेते, म्हणजे कोटिंग करून घ्यायचं आहे पोह्यामध्ये. हे बघा, दाबून दाबून छान असा घ्यायचा. अशा प्रकारे मी हे सर्व तयार करून घेतले चीज बॉल. तोपर्यंत मी गॅसवरती तेल गरम करत ठेवलं होतं. तेल छान असं गरम झालं आहे. तेल मध्यम गॅसवरतीच गरम करून घ्यायचं आहे, जास्त फुल गॅस ठेवून तेल गरम करायचं नाही आहे. हे तेल छान असं आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी हे एक एक करून सर्व चीज बॉल टाकून घेतले. हे सर्व कढईमध्ये सोडून झाल्यानंतर गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. गॅस मीडियम ठेवून आपल्याला पहिलं त्यामध्ये झारा लावायचा नाही आहे. साधारण पहिलं एक ते दीड मिनिट हे असंच सोडून ठेवायचे, म्हणजे एक ते दीड मिनिटानंतर आपल्याला झाऱ्याने हे पलटवून घ्यायचे आहेत, म्हणजे परतवून. बघा, म्हणजे पहिलाच आपण का झारा किंवा चमचा लावला तर ते आतमध्ये कुस्करू शकतात तेलामध्ये, म्हणून थोडे कडक होईपर्यंत आपल्याला हे तसेच सोडून ठेवायचे आहेत. आता हे सोडल्यानंतर मी झाऱ्याने एक एक असे फिरवून घेतले. साधारण हे तळायला आपल्याला सात ते आठ मिनिटं लागतात. पहिला आपण गॅस आहे तो पहिला सहा पाच ते सहा मिनिट आहे तो आपण मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायचा. शेवटचे एक ते दीड मिनिट आपल्याला गॅस फुल करून फ्राय करून घ्यायचे आहेत. गोल्डन कलर येईपर्यंत हे आपल्याला भाजायचे आहेत, म्हणजे तळायचे आहेत. बघा, छान असे क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. गोल्डन कलर छान येईपर्यंत हे असे आपल्याला परतवत राहायचे आहेत. हे छान परतवून घेतले म्हणजे छान फ्राय करून घेतले की मग वरून क्रिस्पी आणि आतमधून सुद्धा एकदम सॉफ्ट होतात आणि चीजसुद्धा छान अशी मेल्ट होते. ज्या का आपण कच्च्या भाज्या घातलेल्या आहेत त्यासुद्धा त्यामध्ये शिजून येतात. तर हे अशा प्रकारे आपले चीज बॉल मी तयार करून घेतले. बघा, एकदम करायला सुद्धा एकदम सोपी रेसिपी आणि खायला पण एकदम छान. जर का माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघत राहा. बघा किती एकदम क्रिस्पी आणि चीजी असे हे चीज बॉल तयार आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी हे घरात माझ्या आवडीने खाल्लानी. तुम्ही सुद्धा नक्की करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.